राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे भल्या सकाळीच बिबट्याच्या हल्ल्यात एका 3 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेनं परिसरात एकच घबराट पसरली आहे. वेदिका श्रीकांत ढगे असं या मृत बालिकेचं नाव आहे. याबाबत अधिक समजलेली माहिती अशी की वरवंडी येथे श्रीकांत ढगे यांची गावापासून काही अंतरावर वस्ती आहे. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ते आणि त्यांची पत्नी शेतामध्ये गिन्नी गवत कापण्याचं काम करीत होते. त्यावेळी घरासमोरील अंगणात त्यांची 3 वर्षांची वेदिका ही मुलगी खेळत असताना गिन्नी गवतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. यामध्ये वेदिका ही गंभीर जखमी झाली. ही सर्व घटना बघितल्यानंतर बघ्यांनी आरडाओरडा केल्यानं बिबट्यानं धूम ठोकली. मात्र जखमी वेदिका ही रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. तिला तात्काळ नगर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिला उपचारापूर्वीच मयत घोषित केलं. सदर घटनेनं मात्र गावात एकच शोककळा पसरली असून प्रचंड घबराटीचं वातावरण आहे. घटनेनंतर वन विभागाचे अधिकारी तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. गेल्या अनेक दिवसांपासून राहुरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अनेक मानवी वस्तींवर बिबट्यांचा मुक्त संचार असल्याचं निदर्शनास आलंय. अनेक ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी होत असताना वनविभाग सदर घटनेकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आता तरी लोकमागणी लक्षात घेता वन खात्यानं तातडीनं उपाययोजना करणं गरजेचं आहे. दरम्यान श्रीकांत ढगे यांना एकच मुलगा होता, पण त्यांना मुलीची हौस असल्यानं त्यांनी त्यांच्या पत्नीच्या भावाची मुलगी जन्म होताच दत्तक घेतली होती. अगदी जन्मापासून त्यांनी या मुलीचं मोठ्या हौसेनं पालनपोषण केलं. मात्र आज अचानक काळाच्या घाल्यानं त्यांच्यापासून वेदिकेला हिरावून घेतलंय. यामुळे घटनेनं मात्र आई वडिलांनी टाहो फोडल्याचं दिसून आलं. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.